नागपूरच्या प्रसिद्ध निको इंडस्ट्रीजच्या बावन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही अ, इंडिया पोस्टच्या वतीनं इथे एक स्पेशल कव्हरचं आज अनावरण केलं. तसंच अ, त्यांच्या अ, मुख्य अ, बाबूजींसाठी एक माय स्टॅम्प नावाचं एक स्टॅम्पचं रिलीज केलेलं आहे. आणि नागपूरच्या जनतेसाठी अ, निको इंडस्ट्रीज जे काम करत आहे मध्य भारतामध्ये अ, धातू आणि इतर उत्पादने बनवून, त्याबद्दल अ, त्यांच्यासाठी आम्ही हे एनकरेज करण्यासाठी, त्यांचा गौरव करण्यासाठी आजच्या कार्यक्रमाचं स्पेशल अरेंज केलेलं होतं. आणि
हे आपण पहिल्यांदा केलेलं आहे की याच्या आधी त्यांनी केलेलं आहे?
नाही, आम्ही करत असतो. ज्या संस्था आमच्याकडे प्रपोजल घेऊन येतात की ज्यांचे काही अ, विशेष अ, त्यांची अचिव्हमेंट असेल की पन्नास वर्ष पूर्ती झाली संस्थेची, शंभर वर्ष झाली किंवा इतर काही आणखी महत्त्वाचे ऑकेजन असतील की ज्यासाठी त्यांना ते कमोमरेट कर करणं म्हणतात किंवा स्मरणार्थ अ, त्याचा अ, सा साजरा करणं म्हणतात, तर तशा पद्धतीला आम्ही अ, अशा पद्धतीचा ह्या एक स्पेशल कव्हरचा कार्यक्रम असतो आणि आम्ही विविध कार्यक्रम असे करत असतो.
त्याकरिता काय प्रोसेस आहे?
त्यासाठी अ, ऑफिसमध्ये ॲप्लिकेशन द्यावं लागतं आणि मग त्यां त्यां तुमचं काही ते कव्हरचं जे डिझाईन असेल, तुम्ही अ, म्हणजे तुमची अ, जी संस्था आहे त्या संस्थेची बिल्डिंग असेल किंवा आणखी काही का अ, तुम्हाला काही व्यक्ती असतील, अ, तुमचे जुने फाउंडर वगैरे, त्या व्यक्तीचा फोटो वगैरे पण लावला तरी चालतो. फक्त जिवंत व्यक्तीचं लावता येत नाही त्या कव्हरवर. पण माय स्टॅम्पमध्ये तुम्हाला तुमचा स्वतःचा फोटो पण तुम्ही जर दिला तर तुम्हाला तीनशे रुपयामध्ये माय स्टॅम्प बारा स्टॅम्पचा एक शीट मिळेल. तर ते तुम्हाला म्हणजे कॉलेजच्या मुलांसाठी किंवा गिफ्ट देण्यासाठी वगैरे ही एक चांगली पोस्टाची फिलॅटेलीमधली एक योजना आहे. आणि तीनशे रुपयामध्ये तुम्हाला एक शीट मिळतं. आणि पोस्टाच्या इतर सेवा पण तुम्हाला माहितीच आहेत. अ, आमच्याकडे सेव्हिंग बँक आहे, इंडिया पोस्ट पेमेंट बँक आहे, पोस्ट ऑफिसमधून पासपोर्ट सेवा चालू आहे, इव्हन रेल्वे रिझर्वेशनचे काउंटर्स पण आहेत. आमच्याकडे आधार अ, सेवा चालू आहे आणि इतर ज्या सरकारच्या डायरेक्ट बेनिफिट सेवा आहेत, विशेषतः गेल्या वर्षी लाडकी बहीणचे ब- नागपूरमधून अ, खूपच अ, लाखो अकाउंट्स आम्ही उघडले आणि त्यांचे जे पेमेंट येतं ते आम्ही अ, ह्या महिलांना अ, दर महिन्याला त्यांना अ, त्याचं पेमेंट करतो. तर अशा प्रकारे पोस्टाच्या विविध सामाजिक सेवा असलेल्या अ, कार्यक्रम आणि ॲक्टिव्हिटी चालूच असतात.
काही वर्ष आधी आपण सांगितलं की आपण पासपोर्ट म्हणून काहीतरी आपलं सहकार्य आहे.
हा, जिल्ह्याच्या ठिकाणी कॉन्स्टिट्युन्सीमध्ये मोठ्या मोठ्या ऑफिसमध्ये पासपोर्ट सेवा अ, केंद्र पण चालू आहे. आणि मग तिथे मग अ, प्रत्येकाला नाहीतरी नागपूरमध्ये विदर्भातून यावं लागतं, तर तसा त्यांचा तो वेळ जाऊ नये किंवा पैसे खर्च होऊ नये म्हणून जिल्ह्याच्या ठिकाणी विशेष ठिकाणी जिथे जिथं आपली कॉन्स्टिट्युन्सी आहे किंवा अ, का- काय म्हणतात त्याला, मतदारसंघ, हा, मत प्रत्येक मतदारसंघामध्ये एक अशी त्याची योजना आहे, तर ते पण आम्ही चालवतो. त्या सगळ्या योजना पब्लिक जनतेसाठीच आहेत, जनतेच्या अ, सेवेसाठी आहेत. तर अ, अशी अ, आता आवाहन करते की अधिकाधिक लोकांनी पोस्ट ऑफिसमध्ये ज्या सेवा आहेत त्या सुविधांचा लाभ घ्यावा आणि भारत भारत सरकारशी, पोस्टमनशी, पोस्टल डिपार्टमेंटशी जे नातं आहे ते असंच अ, चांगलं अ, सौहार्दाचं चालू ठेवावं. धन्यवाद.
निको इंडस्ट्रीज आहे ही डाक विभागासाठी कशा प्रकारे कार्यरत करते की काम करते, काय आहे याचं, कशा प्रकारचं काम करते डाक विभाग?
नाही, ते त्यांचं, ती कंपनी वेगळी आहे, खाजगी कंपनी आहे. ते त्यांचं काम करतात त्यांच्या कंपनीचं, पण त्यांच्या स- वर- संस्थेला बावन्न वर्ष पूर्ण झाली, अ, त्यासाठी त्यां- त्या- त्यांच्या स्मरणार्थ त्या फाउंडेशन डेच्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही हे कव्हर त्यांच्यासाठी रिलीज केलं.
स्टैम्प रिलीज का कार्यक्रम हुआ आपका, तो उसके बारे में थोड़ी बहुत जानकारी आप दे.
सर्वांना नमस्कार. डिपार्टमेंट ऑफ पोस्ट का हम बहुत बहुत धन्यवाद करते हैं. उन्होंने बहुत शॉर्ट नोटिस पे हमारे ये अ, प्रोग्राम को बहुत सक्सेसफुली कंडक्ट करा है और अ, हमारे रिस्पेक्टेड बाबूजी, जिनका नाइन्टी सेकंड बर्थडे है, अ, उनकी बर्थडे की अ, उपलक्ष्य में एक स्टैम्प का इनॉग्रेशन किया और जायसवाल निको का एक एनवलप भी इनॉग्रेट किया.
जी.
उसके लिए हम बहुत बहुत आभार प्रकट करते हैं. जायसवाल निको सेंट्रल इंडिया की one of the oldest companies है. आ, ये हमारा बावनवा साल है जायसवाल निको का. आ, कल हम इसका फाउंडेशन डे मना रहे हैं और ये आयरन एंड स्टील और कास्टिंग मेजर है. आ, इनके हमारे जायसवाल निको के प्लांट नागपुर और रायपुर में स्थित है और हम अलॉय स्टील में इंडिया के जाने माने कंपनियों में माने जाते हैं और कास्टिंग्स के अंदर तो हम शुरू से ही इंडिया के वन ऑफ the leaders है और ऑटोमोटिव और कंस्ट्रक्शन कास्टिंग स्पेस में. तो ये
आप पोस्ट के बारे में क्या बोलना चाहेंगे?
डिपार्टमेंट ऑफ पोस्ट ने देश के बहुत ही वाइटल सर्विसेज प्रदान कर रही है और पब्लिक यूटिलिटी और नेशन बिल्डिंग में बहुत ही उनका एक सौ सत्तर साल से अहम योगदान है और ये बहुत ही एग्जाम्पलरी सर्विसेज देते हैं. On with time, with the change of technology, digitization, they have come a long way कि उनकी सर्विसेज चेंजिंग टाइम्स के अनुरूप वो अकॉर्डिंगली दे सके.
Thank you so much sir.
धन्यवाद.